हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते. इथे तुम्हाला मी साडेसहा सहा वाजता भेटलेले आहे, पण त्याच्या आधी मी उठलेली होती. माझी बरीचशी कामे आवरून घेतलेली आहेत, किचन, भांडे, घर वगैरे, बाहेरचे फरशी वगैरे सर्व. हे पहा, बाहेर मी आंघोळ करून बाहेर दिवा वगैरे लावलेला आहे, तुळशीला पाणी वगैरे घालून. त्याचबरोबर उंबरठ्याला आज मी हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे. पाहू शकतात तुम्ही, हळदीचं लेपन, दिवा वगैरे लावलेला आहे. स्वामी आले आणि तिकडनं झोपेतून उठून बघा, हा हळदीचं लेपन पाहून टा टाळ्या वाजवतो, दिवा वगैरे लावलेला पाहून, जय बाप्पा जय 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 म्हणून. आणि आतमध्ये घरात मी सर्व देवपूजा वगैरे क करत आहे. त्याच्यासाठी मी सगळं तांदूळ वगैरे व्यवस्थित घा भरलेलं आहे सगळ्या प्लेटांमध्ये. कळश तांब्याच्या खाली ठेवायची प्लेटं, परत पैशाचे, परत कवड्याचे, गा आणि काय गोचक्राचे, अन्नपूर्णा मातेचे वगैरे, परत कासव वगैरे ठेवते ना, ते सर्व ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे हळदी कुंकू आधी सगळ्यामध्ये एकत्र, नंतर सगळ्यामध्ये सगळे साहित्य ठेवणार आहे पूजेचं. इथं चिव काय करते माहिती आहे का, प्रत्येक प्लेटामध्ये तांदूळ काढते आणि सगळे ते हे पैसे वगैरे घेऊन खेळत बसते. त्यामुळं मग ती तांदूळ सगळे मिक्स झालेले होते. मग सगळे व्यवस्थित लावून घेतले आहे सगळे तांदूळ, सगळ्या तांदळामध्ये हळद कुंकू घातले आहे. आणि मग सगळं कवड्या, पैसे वगैरे सर्व ठेवून देणार आहे. इथे पाहू शकतात किती सात ताटल्या झालेल्या आहेत आपल्या तांदळाच्या. अन्नपूर्णा माताची वाटी आहे तांदळाची, त्याच्यामध्ये मी अन्नपूर्णा मातेला ठेवते. प्लेटांमध्ये कवड्या ठेवते, एकामध्ये कासव ठेवते, एखादे मध्ये नाणी ठेवते आणि एकामध्ये गायचक्र ठेवते. अशा प्रकारे ठेवते मी. आणि आपल्याकडे कळश तांबे दोन आहेत, दोन कलश आहेत. एक रेग्युलरचा आहे आणि एक स्वामी समर्थांना पूजलेला नारळ आहे, तो पण मी कलशातच ठेवते. अशा प्रकारे आपल्याकडे दोन कलश तांबे आहेत. सगळ्यांना मी हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घेते, कलश तांबे वगैरे सर्व पूजते, मग नंतर तुम्हाला मी भेटते. किती छान वाटतं नाही का पूजा केल्यावर घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण वाटतं. आणि त्यातनं मी सगळ्या कुंड्या वगैरे खाली आणलेल्या आहेत. ही दारात हिरवगार वाटतंय आता छान, नाहीतर पहिलं ओसाड ओसाड वाटत होतं दरवाजामध्ये, आता हिरवं छान वाटत आहे. त्यात त्यातून तुळशीला दिवा बत्ती वगैरे सर्व केलेलं आहे ना, त्याच्यामुळे अजूनच छान वाटत होतं. मी उठल्या उठल्या आधी दहा पंधरा मिनटं मी बाहेरच उभी होते, कामं आवरून घेऊन नंतर मग नंतर घरात आले, मग देवपूजा वगैरे केली. खूप छान वाटत होतं बाहेरचं वातावरण.
बाहेर पाऊस पडत होता आणि म्हणजे बारीक पाऊस होता.
काय झालं दादा?
कपडे वगैरे असं म्हणजे ओलेच होते सगळे, पाय पुसायचे वगैरे तेच बघत होते मी.
थांब जरा आणि मार खाणार आहे, थांब.
आणि पाय पुसायचे वगैरे सर्व धुवून टाकले होते सकाळ सकाळी, म्हणलं नाही का वाळतील, तरी पण वाळले नाही तिथे दिवसभर. खूप असं म्हणजे दिवसभर असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे.
दादा मार खायचं का अजून? मन भरलं नाही का तुझं?
मोठा पाऊस पडून बंद झाला की मग कपडे वगैरे वाळून जातात, पण आज बारीक कंटिन्यू चालू राहिल्यामुळं पाऊस वगैरे कपडे वाळत नाहीत, सगळं ओलं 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 वाटतं असं घरात. हे पहा, कवड्या नाणे ठेवलेले आहेत.
आणि मार खातोस आणि खातोस का? थांब.
अन्नपूर्णा माता
आणि खातोस का?
ठेवणार आहे आता, आणि गायचक्र आणि कासव ठेवणार आहे.
थांब जरा, तू पण पटकन खा, मार खाणार आहे.
हे बघा, ॲक्च्युली गायचक्र छोट्या प्लेटात ठेवायचे होते, ते मोठे ठेवले चुकून, मग परत काढले आणि परत दुसऱ्या छोट्या प्लेटामध्ये ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात, पाचच आहेत माझ्याकडे आणि आणायचे आहेत अजून. अकरा असतात ना, अकरा पुजतात वाटतं, अकराच पुजतात गायचक्र. सगळ्याला हळदी कुंकू लावून घेते व्यवस्थित आणि सगळ्यांना पुजते व फुलं ठेवून मग नंतर फुलं ठेवते, दिवा वगैरे लावते आणि पूजा मांडणी करायची आहे आज आपल्याला गुरुवारची. त्याच्यासाठी मी कलश तांबे पण हे करताय. कलश तांब्यामध्ये पण हळदी कुंकू वगैरे सर्व टाकून घेते साहित्य, अक्षदा, हळदी कुंकू, पैसे, नाणी आणि सुपारी, फूल वगैरे सर्व टाकून घेते, पान वगैरे लावून घेते आणि मग भेटते तुम्हाला मी पूजा मांडल्यावर. आज सगळं देव वगैरे स्वच्छ केले होते, उजळवले होते. खूप छान वाटत होतं देवा बघून, देवाकडे देवाऱ्यामध्ये पाहून पाज पॉझिटिव्ह वाटत होतं एकदम, मन प्रसन्न झालं एकदम असं नाही का. घरात वातावरण पण अगदी दैविक वातावरण निर्माण झालं होतं आज. हे पहा, स्वामींचा अभिषेक केला आहे आणि इथं स्वामींची स्थापना केलेली आहे त्यांच्या जागेवर. आजकाल फुलं खूप छान येतात आहे, लाल रंगाची, अशी जांभळ्या रंगाची खूप छान वाटत आहे. हे बघा, स्वामींची स्थापना केलेली आहे. तुपाचा दिवा लावलेला आहे एक मोठा. बाकीचे दिवे वगैरे आरतीच्या टायमाला लावणार आहेत, आरत्या समया वगैरे. हे बघा, मस्त वातावरण तयार झालेलं आहे घरामध्ये. आणि तुळशीचे पत्र, तुळशीपत्र पण मी भरपूर आणले होते, ते पण ठेवलेले आहेत सगळ्या देवांना. तुळशीपत्र, परत फुलं पाहू शकतात तुम्ही, किती छान वाटत आहे देवारा. देवपूजा माझी कशी वाटते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी मेहनत तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा.
हे पहा, धूप लावल्यानंतर तर अगदीच पॉझिटिव्ह वाटत होता आणि धुपाचा एकदम सुगंध दरवळला होता. माझ्याकडे गौरी होती, गाईची गौरी, त्याच्यावर मी तूप टाकून त्याला नाही का थोडंसं असं पेटवून घेतलं होतं. तर सात्विक धूप तयार झालं होतं घरात आणि खूप छान सुगंध येत होता येत होता ऑर्गॅनिक.
चिव चिव नको नको हात लावू.
इथे बघा चिऊ सारखे हात लावते, मी तिला ओरडत होती हात नको लावू, हात नको लावू म्हणून. तिने तरी काय केलं माहिती आहे का, स्वामी महाराजांपुढला ॲपल घेतलं आहे आणि थोडंसं असं तोंडात घालून चावा काढलेला आहे त्याचा. गेल्या गुरुवारी पण तिने तसंच केलं.